हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. तर तुम्ही माझा लास्ट व्लॉग बघितलाच, तर 2 दिवस आमचे कसे गेले माझ्या माहेरी गावी. तर हा होता तिसरा दिवस, म्हणजे शेवटचा दिवसच होता आमचा गावी. तर आम्ही अचानकच ठरवलं की चला आपण जाऊया अक्कलकोटला, हो स्वामींच्या दर्शनाला जाऊया. मी तर खूपच एक्सायटेड होती, खूप खुश होती, कारण की मला बराच दिवस झाला अक्कलकोटला जाऊन. मग आम्ही मस्त सकाळी लवकरच उठून निघालो होतो अक्कलकोटला, मस्त पोचलो स्वामींजवळ. आणि तिकडचं वातावरण तर मला सांगायची गरजच नाही, इतकं स्वामीमय, इतकं सुख, इतकं पीसफुल, खूप छान दर्शन झालं. मस्त फोटोज काढले, बराच वेळ बसलो, सगळ्या आजूबाजूला फिरलो, छान दर्शन घेतलं, थोडीफार शॉपिंग देखील केली, आतमध्ये फोटोज, प्रसाद, मस्त बोरं दिसली आम्हाला तिकडे, ते घेतली. मग आम्ही परत निघालो घरी यायला. वाटेत आम्हाला एक छोटासा असा मळा, असं म्हणतात ना ऊसाची शेती टाईप दिसलं. तिथे मस्त असा ताजा ताजा ऊसाचा रस भेटत होता. म्हटलं अरे वा, मस्त ताजा ताजा ऊसाचा रस प्यायला मजाच येईल, म्हणून गाडी थांबवली आणि घेतलात मस्त ऊसाचा रस आणि आम्ही तिघांनी ते प्यायलो. आणि मग पोचलो घरी, दुपारी जेवून आराम केला आणि संध्याकाळी मी माझ्या फेवरेट ठिकाणी म्हणजे पोचली टेरेसवर, मस्त चहा बिस्किट खात सनसेट एन्जॉय केलं. आणि अशा प्रकारे आमचे 3 दिवस गावी खूप मस्त, खूप आरामात गेले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आमची ट्रेन होती परत मुंबईला. Thank you so much for.